शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सहा मे आणि खास करून सोमवारच्या दिवशी कापूस बाजारभावामध्ये अपेक्षित बदल होत असतो. तर निश्चितच आज कापूस बाजारभावामध्ये सुधारणा झाली. होय शेतकरी मित्रांनो, दिलासादायक बातमी अखेर आलीच. आज काही अंशी बऱ्याच बाजार समितीमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. आणि आनंदाची बातमी सांगितली म्हणून किमान आजच्या व्हिडिओला तर लाईक नक्की करा. एकदा आपण एक परभणीची बातमी बघू, नंतर लगेच आजचे भाव बघू. परभणी हिंगोलीत कापसाची बारा लाख क्विंटल खरेदी. मागील आठवड्यात मिळाला प्रति क्विंटलला सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे साठ रुपये दर. मित्रांनो, खरेदी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतिम टप्प्यात परभणी व हिंगोली जिल्ह्यात खाजगी कापूस खरेदी सुरू आहे. मात्र सी सी आयची कापूस खरेदी बंद आहे. गुरुवारी तारीख दोन अखेरपर्यंत राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघाच्या परभणी झोन अंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत त्रेचाळीस जिनिंग कारखान्यामध्ये खाजगी व्यापाऱ्यांकडून बारा लाख एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटल आणि भारतीय कापूस महामंडळाच्या सी सी आय सात केंद्रावर अडुसष्ट हजार एकशे अठरा क्विंटल व कापूस खरेदी झाली आहे. या दोन्ही जिल्ह्यात सी सी आय आणि खाजगी मिळून एकूण बारा लाख सत्तर हजार पंचेचाळीस क्विंटल कापूस खरेदी झाली आहे. परभणी व हिंगोली जिल्ह्यामधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाहीर लिलावाद्वारे खाजगी व्यापाऱ्यांकडून कापूस खरेदी केली जात आहे. त्यात परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, बोरी, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, ताडकळस या नऊ बाजार समित्या अंतर्गत एकोणचाळीस कारखान्यामध्ये अकरा लाख एकतीस हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल कापूस खरेदी झाली आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली व आखाडा बाळापूर या बाजार समिती अंतर्गत चार जिनिंग कारखान्यामध्ये सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कापूस खरेदी झाली आहे. मागील आठवड्यात कापसाला प्रति क्विंटल सरासरी सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे साठ रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. वळूया मित्रांनो आजच्या ताज्या कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, आज जैन कॉटेक्स यवतमाळ सुपर कापूस सात हजार दोनशे ते सात हजार दोनशे पन्नास, कापूस भाव सात हजार शंभर ते सात हजार एकशे पन्नास, सुपर फळतर सात हजार सहा हजार चारशे ते सहा हजार पाचशे, फरतळ कापूस पाच हजार सहाशे ते सहा हजार दोनशे, मिक्स मालाला त्या ठिकाणी सहा हजार सातशेपासून तर सहा हजार नऊशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. इतर बाजार समित्याचा आपण आढावा जर घेतला तर <clears throat> सौदापट्टी कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आज सात हजार सातशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार सहाशे पंचवीसची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सात हजार आठशे पासष्ट रुपयाची पावतीसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे.
त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये आज एकशे त्रेसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे साठपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती राळेगाव पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे वीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी, पंधराशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी सात हजार सहाशे पंधरापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.